नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दलियाचा शिरा कसा करायचा ते दाखवत आहे. त्यासाठी मी साहित्य पहा. त्यासाठी एक वाटी दलिया घेतलेला आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, कलर एक चमचा भिजवून घेतलेला आहे ऑरेंज कलर, एक चमचा वेलची पूड घेतले, एक मोठा चमचा काजू घेतले, एक चमचा बदाम घेतलेत, एक चमचा बेदाणे घेतलेत. तूप आपल्याला लागणार आहे. तर बघू कसा करायचा दलियाचा शिरा. दलिया करण्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यात एक चमचा तूप घालते. तूप वितळलेलं आहे, त्यामध्ये काजू घालते भाजण्यासाठी, बदाम घालते, बेदाणे घालते. हे चांगले सोनेरी कलरवर भाजून घ्यायचे आहेत. मी आता हे सगळे भाजलेले काजू, बदाम आणि बेदाणे सर्व याच्यात काढत आहे. पाणी लावून पुसून घेतलेला आहे स्वच्छ. तर आता मी तो भाजण्यासाठी घालत आहे. त्याच तुपात आपण तो भाजत आहोत. दलिया आपला खूप छान भाजून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता हे वेलची पूड घालत आहे, गूळ घालतोय, एकसारखं करून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक अडीच बाउल पाणी घालते. जेवढा दलिया घेतलाय त्याच्यापेक्षा त्याच वाटीने दोन अडीच वाटी पाणी घातले. एक वाटी दलिया घेतला होता, अडीच वाटी पाणी घातले आणि हा कलर घातला. ह्याच्यात मीठ घातलेलं नाही, कारण ह्या मी कलरमध्ये थोडंसं मीठ मिक्स असते, त्यामुळे हा कलर मी करून घेतलेला आहे एक थोडासा, तो त्यात घातलेला आहे. त्यामुळे त्याचा कलर खूप सुंदर येणार आहे दलियाच्या शिऱ्याला. तर आता हे पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. एक पाच मिनिटासाठी मी हे झाकून ठेवते आहे. आता आपण दलिया शिजलाय का बघू, किंवा दलियाचा शिरा शिजत आलेला आहे, पण मला जरासा पातळ हवा याच्यापेक्षा, त्यामुळे मी थोडंसं आणखी पाणी घालते. गरम करून थोडंसं पाणी घालते, म्हणजे जरासा पातळ शिरा छान होतो, खायला छान लागतो.
तर अजून थोडंसं पाणी मी वाढवलेलं आहे, तुम्हाला कमी घालायचं असेल तर घालू शकता. तर त्याच्यामध्ये आता मी हे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत तुपामध्ये, ते आता मी घालत आहे. आता आपण चेक करूया, एक पाच मिनटं झालेले आहेत. तर आपला दलिया किंवा शिरा दलियाचा झाला आहे काय, तर मस्त वास येत आहे, खूप छान सुंदर झालेला आहे. तर शिजला आहे का बघण्यासाठी आपण ह्याच्यात घेतोय, असा मऊ लागतोय त्यामुळे तो शिजलेला आहे. तर आपण ही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद. माझा तर दलियाचा शिरा खूप मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर मऊ झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.